नमस्कार, मी भरत अनंत लोहार, सातारा, पाटण तालुका, सोनवडे गाव. मी माझी स्वरचित कविता अग्निदिव्य आपणासमोर मी आता सादर करतोय. असत्याचं गाढव, असत्याचं गाढव शर्यतीत पुढं गेलं, सत्याच्या घोड्याने अग्निदिव्य केलं. असत्याचं गाढव शर्यतीत पुढे गेलं, सत्याच्या घोड्याने अग्निदिव्य केलं. बंदिस्त नाठाळ खाती कंदी पेढे, बंदिस्त नाठाळ खाती कंदी पेढे, कष्टवणारे हात मात्र सदाच उघडे, कष्टवणारे हात मात्र सदाच उघडे. चोरीच्या पैशानी बांधती कोणी वाडे, चोरीच्या पैशाने बांधती कोणी वाडे, आयुष्य गेले कष्टात तरी जुनेच त्यांच्या नशिबी झोपडे. आयुष्य गेले कष्टात तरी नशिबी मात्र जुनेच झोपडे. चंद्र चांदण्या, चंद्र चांदण्या आकाशात लुकलुके, तयांच्या देखण्याने मज मन होई हिंदोळे. परी जाण नसे धडे कवणामुळे, रवी दर्शनाने झाकतात डोळे. असत्याचं गाढव शर्यतीत पुढे गेले, सत्याच्या घोड्याने अग्निदिव्य केले. शुभ्र आणि मोहक बगळे, शुभ्र आणि मोहक बगळे, धवल वस्त्र ल्याले सगळे, का नच त्यांना भाग्य लाभले, तिसरीच्या दिनी लागतात कावळे. असत्याचे गाढव शर्यतीत पुढे गेले, सत्याच्या घोड्याने अग्निदिव्य केले. देव दानव सामोरी, देव दानव सामोरा सामोर ठेले, सागरात तेव्हा थैमान झाले. दानवांना कसे सुधा रस मिळाले, देवांच्या नशिबी मात्र विषाचे प्याले. असत्याचं गाढव शर्यतीत पुढे गेले, सत्याच्या घोड्याने अग्निदिव्य केले. धन्यवाद.